नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये कोथिंबीर बीज प्रक्रियेविषयी माहिती पाहिली होती. तर आता आपण कोथिंबीर बीज प्रक्रियेविषयी माहिती पाहिली आणि माहिती पाहिल्यानंतर आपण बघितलं की बाबा कोणते औषध वापरावे, त्याचे फायदे काय आहेत, हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये कोथिंबीरीची पहिली फवारणी ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर कसं असतं की प्रत्येक दुकान बदलल्यानंतर प्रत्येक दुकानदाराची औषधं बदलत जातात, तरी आम्हाला ज्या औषधांचा व्यवस्थित रिझल्ट आलेला आहे की बाबा वातावरणानुसार बदल असेल तर त्यावेळेस ते औषधं बदलत जातात, पण एक रेग्युलर पद्धतीनं किंवा जे एक स्टेप बाय स्टेप जे औषधं असतात ते औषधं आम्ही तुम्हाला आता सांगणार आहेत. तर आपण पहिल्या फवारणीसाठी आपण आपल्यामार्फत तर आपण काय करतो की एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक मायक्रोन्यूट्रंट अशा पद्धतीनं आपण फवारणी देतो. तर प्रथमतः आपण पाहूयात, जर आपल्या प्लॉटमध्ये कीटकांचा म्हणजे गोंग गोंगणाचा जास्त प्रादुर्भाव जर असेल तर आपण वेगळं औषध देतो आणि कमी प्रादुर्भाव असेल तर वेगळं औषध देतो. जर त्या प्लॉटला गोंगणाचा प्रादुर्भाव जर कमी असेल तर आपण हे सिजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा औषध देतो. ह्याच्यामध्ये थायमोथॉक्झाईन पंचवीस टक्के हा घटक आहे. जर गोंगणाचा जास्त प्रादुर्भाव असेल तर आपण ट्रॉपिकल कंपनीचं टॅग एक्का हे औषध देतो. ह्या औषधामध्ये थायमोथॉक्झाईन बारा पॉईंट सहा टक्के आणि लॅमडासायलोहेथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के हे दोन घटक आहेत. तर हे दोन घटक असल्यामुळे काय होतं की गोंगणाचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव कमी होतो आणि थोडं जरा जे जास्त दिवस जास्त दिवसापर्यंत ते औषध औषधाचे कार्य चालू राहते. त्याच्यामुळं आपण जर थोडं गोंगणाचा वगैरे जर जास्त प्रकार असेल तर आपण टॅग एक्का हे नावाचे औषध देतो. आणि प्रथमतः आपण पहिल्या फवारणीमध्ये बुरशीनाशक जे आहे ते आपण बऱ्याच वेळेस ट्रॉपिकल कंपनीचं टॅगमिल हे बुरशीनाशक आपण देतो. ह्या बुरशीनाशकामध्ये मेटॅलॅक्झिकल आठ टक्के मेटॅलॅक्झिकल आठ टक्के आणि मॅनकोजेब चौसष्ट टक्के हे दोन घटक आहेत. तर हे औषध अशा स्वरूपात येतं, अशा पुडीच्या स्वरूपामध्ये येतं. तर ही पुडी जी आहे ही पूर्णपणे पाण्यात विरघळते. ही पुडी फोडून टाकण्याची गरज नाही. ही पुडी पाण्यामध्ये तुम्ही डायरेक्ट अशी सोडल्यानंतर पूर्णपणे ती पुडी विरघळते आतमध्ये. त्याच्यामुळं तुम्ही हे बुरशीनाशक तुम्ही पहिल्या फवारणीसाठी आपण रिकमेंड करतो. प्रत्येक दुकानदार प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार म्हणा किंवा आपापल्या माहितीनुसार किंवा आपल्या आपल्याला जो रिझल्ट आलेला आहे त्याच्याप्रमाणे बुरशीनाशक देतो. पण आपण आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये मेटॅलॅजिक मॅट मेटॅलॅक्झिकल आठ टक्के आणि मॅनकोजेब चौसष्ट टक्के असलेलं ही जी पुडी आहे ह्या पुडीचा आपल्याला रिझल्ट चांगल्या प्रकारे आलेला आहे, त्यामुळे आपण हीच पुडी वापरतो कंटिन्यू.
आणि मायक्रोन्यूट्रंटमध्ये जर विचार केला तर थोडा प्लॉटमध्ये अन्नद्रव्याची जर कमतरता असेल तर आपण कॅम कॉम्बी, कॅमिला कंपनीची कॅम कॉम्बी म्हणून एक मायक्रोन्यूट्रंट येतं. ह्याच्यामध्ये ferrous, magnesium, zinc, molybdenum, cobalt आणि बोरॉन इत्यादी घटक असतात. त्याच्यामध्ये काय कोथिंबीरला काय कुठं पिवळेपणा असू द्या किंवा जांभळेपणा असू द्या इत्यादी जी इत्यादी जी म्हणजे अन्नद्रव्याच्या जे कमतरता आहेत ते कमतरता भरून काढण्याचं कार्य पूर्णपणे ही कॅम कॉम्बी करते. आता तीन नंबरचं औषध आहे आपलं. तीन नंबरचं औषध जे आहे ते झायमिंग गोल्ड प्लस, हे गोदरेज कंपनीचं टॉनिक आहे. तर ह्या टॉनिकमुळं मुळांची सशक्त वाढ आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवणे हे अशा प्रकारे काम करतं. त्याच्यामुळं आपण पहिल्या फवारणीला झाईम गोल्ड प्लस गोदरेज कंपनीचं हे टॉनिक आपण रिकमेंड करतो. आता तीन नंबर तर वीस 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 हे नॅनोमध्ये दमन कंपनीचं नॅनोमध्ये हे प्रोडक्ट येतं. तर ह्या प्रोडक्टमध्ये वीस वीस नत्र, स्फुरद, पालाश हे वीस टक्के नत्र, वीस टक्के स्फुरद आणि वीस टक्के पालाश इत्यादी तीन घटक ह्याच्यामध्ये आहेत. तर हे झाडांची उंची वाढवण्यास, झाडाची जोमदार वाढ करण्यास हे मदत करतात. तरी मार्केटमध्ये झाईम हे भरपूर प्रकारचे उपलब्ध आहेत. आता हे बायोस्टेड कंपनीचं झाईम आहे, तर हे बायोझाईम नावाने येतं. तर हे पण म्हणजे जसं आपलं गोदरेज जे आता मागं तुम्हाला मी सांगितलं की गोदरेज जे कंपनीचं झाईम गोल्ड ह्या नावानं एक बायोस्टिम्युलंट येतं, तसंच हे पण झाईम बायोझाईम क्रॉप प्लस बायोस्टिम्युलंट नावानं हे पण येतं. पण हे म्हणजे कसं असतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या रानानुसार किंवा वाढीनुसार किंवा वाढ वगैरे कमी असेल तर आम्ही ते प्रत्येक वेळेस म्हणजे वेळोवेळी ते औषध आम्ही बदल करतो की आम्हाला बाबा ह्या औषधाचा रिझल्ट त्या क्षेत्रावर आला नाही तर आम्ही त्यावेळेस नंतर हे औषध दुसरं औषध बदलून देतो. तर तसंच विचार करायला गेलं तर हे क्रिस्टल कंपनीचं एक न्यूट्री न्यूट्रिजन म्हणून एक औषध येतं, हेही बायोस्टिम्युलंटच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की ज्यावेळेस वाढ फारच कमी असते, ज्यावेळेस वाढ फारच कमी असते त्यावेळेस आपण हे न्यूट्रिजन क्रिस्टल कंपनीचं औषध देतो. म्हणजे वेळोवेळीनुसार, वातावरणानुसार आणि त्या प्लॉटवर जो असणारा रोग असेल किंवा त्या प्लॉटवर असणारे काय अडचणी असतील त्याच्याप्रमाणे औषधांचा शेड्यूल हा बदलत जातो. असं नाही आहे की बाबा ही फवारणी सांगितली म्हणजे हीच औषधं आपण देतो असं म्हणजे, पण आपण एक नॉर्मल जर एखादा निरोगी प्लॉट असेल किंवा त्या प्लॉटमध्ये कुठलीही अडचण नसेल किंवा काय नसेल तर रेग्युलर आपण हे औषध आपण पहिल्या फवारणीसाठी देतो. आपण पहिल्या फवारणीच्या औषधांची माहिती पाहिली तर माहिती पाहिल्यानंतर आता प्रत्येकांचे काय प्रश्न असतील किंवा काय कोणाला अडचणी असतील किंवा औषधाबद्दल काय विचारायचं असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची अडचण विचारू शकता. काही औषधाबद्दल आणखी माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवश्यक विचारू शकता. धन्यवाद.